मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या वेगळ्या व्हिडिओमध्ये. वेगळा व्हिडिओ अशासाठी तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल की ई बाईकचं शोरूम आहे. आज या ई बाईकच्या शोरूमला एक वर्ष पूर्ण झालं. आज त्यांची anniversary आहे, त्यासाठी आपल्याला आमंत्रण आहे. तर आपण त्यांच्या या आनंदाच्या क्षणामध्ये आपण थोडं सहभागी होऊया आणि त्यांच्याकडून काही माहिती मिळते काय ते बघूया. चला माझ्याबरोबर पाठीमागे. तर आपल्या या शोरूममध्ये बेस्ट गाडी मला दाखवा ना.
तर आपले बेस्ट गाडी आपली निओज आहे.
हां
130 किलोमीटरची रेंज आहे सिंगल चार्जमध्ये आणि टॉप स्पीड ही 65 आहे.
हां, 65 आहे, बरोबर.
हां, गाडी आपली अनब्रेकेबल आहे. हां, आणि टायर 12 mmचे टायर आहेत दोन्ही पण, पुढे मागे डिस्क ब्रेक आहे, प्लस कॉम्बी ब्रेक पण आहे.
तर सर मला तुम्हाला असं विचारायचं होतं, समजा एखाद्याकडे कॅश जर नसेल तर आपल्याकडे EMI option किंवा असा काही प्रकार आहे का आपल्याकडे?
बरोबर. हां, आहे नक्कीच सर, आहे आपल्याकडे फायनान्स ऑप्शन आहे सर.
असं असं आहे. आणि बाकी या गाडीचं सगळं पूर्णपणे सगळ्या गोष्टी पूर्ण परफेक्ट सगळ्या असणार.
हां सर, आपल्याकडे विदाऊट लायसन पण आहे सर. हे सर्व विदाऊट लायसन आहे सर.
कोणती साहेब? म्हणजे या गाड्यांना आपण लायसन्सची काही गरज नाही आहे.
लायसन रिक्वायरमेंट नाही सर.
विदाऊट लायसन्सच्या गाड्या.
25ची स्पीड राहणार आहे ती आणि 60 किलोमीटरची रेंज राहणार.
हां, बरोबर.
तुम्हाला जास्त रेंज पाहिजे 90 किलोमीटर, ती पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
हां, हो.
हां, ती जेनेक्स गाडी आहे आपली.
कोणती गाडी आहे सर? हां, ही गाडी आहे.
ही जेनेक्स, हां, ब्लॅक कलरची जेनेक्स आहे आपल्याकडे.
हां, चालेल चालेल.
ही 25ची स्पीड भेटणार आणि 60 किलोमीटरची रेंज भेटणार तुम्हाला.
म्हणजे फुल चार्ज केल्यानंतर ती गाडी 60 किलोमीटर फुल चार्जमध्ये जाणार.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर. हे बाकी सगळे पूर्णपणे हे तुमच्या
हां, हे इको मॉडेल आहे, त्याच्यात लायसन लागणार तुम्हाला.
लायसन्सची गरज नाही.
बरोबर.
तर नमस्कार.
नमस्कार.
तर साहेब, आपल्या या शोरूमला आता एक वर्ष पूर्ण झालं, तर एका वर्षी तुमची वाटचाल कशी झाली तर आमच्या प्रेक्षक साहेब सांगा.
बघा, सुरुवातीला कुठला पण नवीन धंदा चालू केल्यावर आपल्याला त्रास होणारच आहे आणि कंपनी नवीन असल्यामुळे आम्हाला त्याच्यात ॲडव्हर्टाइजमेंट, मार्केटिंग करण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न केले आणि त्याच्यात चांगला रिस्पॉन्स पण भेटला आम्हाला.
बरोबर सर. हो हो.
आम्ही जिथे जिथे ॲडव्हर्टाइजमेंट केले तिथे तिथे आम्हाला पब्लिकचा एकदम चांगला रिस्पॉन्स भेटला आणि चांगले लोक प्रति लोक आपल्याकडे यायला लागले.
तर साहेब, आता आपले जे प्रेक्षक जे हा व्हिडिओ आपल्याला बघून ते येतील, तर त्यांच्यासाठी तुमच्याकडे काय ऑफर किंवा स्कीम काय असतील का साहेब?
तुमच्या थ्रू कोणी पण येईल त्यांना आम्ही चांगल्या चांगल्या ऑफर पण देऊया आणि तुमच्या शब्दाचा आणि तुमच्या चॅनलचा मान ठेवून त्यांना अजून डिस्काउंट देऊया.
नक्की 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 साहेब, नक्की साहेब. ठीक आहे साहेब, धन्यवाद.
नमस्कार, तुम्ही आल्याबद्दल.
Thank you.
हा सर.
आणि आता नाव घ्या. anniversary.
म्हणजे एकदम झूम करून बघ ना.
अभी ध्यान में आया.
नमस्कार. आणि साहेब, तुम्ही गाडीबरोबर काय काय तुम्ही वस्तू तुम्ही देता कस्टमरला?
बरोबर. Handle cover sir, parking cover, seat cover, guard, helmet सर्व तुम्हाला देणार.
हां, तर साहेब खरोखर तुमचा धन्यवाद आहे, कारण विरार ईस्टमध्ये हे चांगलं एक ई बाईकचं एक शोरूम तुमचा चालू झालेला आहे.
बरोबर.
आणि आज खरं म्हणजे आपली युनिव्हर्सिटी म्हणजे याला एक वर्ष पूर्ण झालं, तर त्याबद्दल तुमचं पहिलं अभिनंदन आणि तुम्ही चांगली सेवा करताय.
धन्यवाद. Thank you sir.
तर आमच्या या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपला मेसेज पोहोचवतोय, तर खरोखर धन्यवाद.
चालेल. Thank you, thank you.
Thank you.
Congratulation sir. Photo आपका.
चाबी
मेरे साथ बोल रहा हूँ.
ठीक आहे.
नमस्ते.
तर मंडळी, तुम्ही बघितलं किती फास्ट सर्व्हिस आहे. माझ्यासमोर एक 15-20 मिनिटापूर्वी कस्टमर आले, त्यांनी गाडी पाहिली, गाडीची उत्तम प्रकारे त्यांनी माहिती दिली आणि त्यांना गाडी खरोखर आवडली. त्यांनी गाडी पूर्ण बुक केली आणि त्यांना हातोहात गाडीची डिलिव्हरी पण मिळाली. इतक्यांची फास्ट सर्व्हिस आहे. पण ही सर्व्हिस आणि हे शोरूम तुम्हाला बघायचं असेल किंवा इथे गाडी तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्हाला यावं लागेल विरार ईस्टमधील चंदनसार या ठिकाणी. लोकेशन खूप जवळ, बस स्टॉपच्या समोरच हे ई बाईकचं शोरूम आहे. तुम्ही ते नक्की या, भेट द्या आणि जास्तीत जास्त गाड्या खरेदी करा. एक विश्वासाचं ठिकाण आहे ई बाईक सेंटर.
Thank you very much.